झाली. पृथ्वी तलावर मानव हा दोन पायावर चालणारा सस्तन प्राणी आहे. मानवाचा मेंदू प्रगत असल्यामुळे तो पृथ्वी तलावरील सर्वात बुद्धिमान प्राणी ठरला आहे. मानवजातीचा उगम दोन लाख वर्षापूर्वी आफ्रिका खंडात झाला, पण आज मानव अंटार्क्टिका व्यतिरिक्त सर्व खंडामध्ये आढळतो. मानवाने आपल्या भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी लाकडी ओंडक्यापासून चाकाची निर्मिती केली. त्यामध्ये प्रगती करताना चाकापासून स्वयंचलित सायकलची निर्मिती सन अठराशे सोळामध्ये German Baron Karl von Drais यांनी निर्मिती केली. ड्रेसिन किंवा चालणारे मशीन असे प्रथम नामकरण झाले. अठराशे पासष्टमध्ये पायडल असलेल्या सायकलची निर्मिती करण्यात आली. प्रदूषणमुक्त असणारे ते भूतलावरील एकमेव साधन आहे. आजकाल व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामच्या युगामध्ये आरोग्यासाठी सायकल अतिशय उपयोगी आहे. तर आरोग्यदायी सायकलचे सादरीकरण करत आहे रोटरी एज्युकेशन ट्रस्ट संचलित मूकबधीर विद्यालय, Shrirampur.
सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व सायकल पर बसीन मी कशी उतरावा. सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व सायकल पर बसीन मी कशी मलकावा. सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व सायकल पर बसीन मी कशी मलकावा. सायकल सायकल व तारी सोनानी सायकल व सायकल पर बसीन तू घणी तरायवा. सायकल सायकल व तारी सोनानी सायकल व सायकल पर बसीन तू घणी तरायवा.
सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व, सायकल पर बसने म कशी मलकावा. सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व, सायकल पर बसीन मी कशी मलकावा. सायकल सायकल व तारी सोनानी सायकल व, सायकल पर बसीन तू घणी बलकायवा. सायकल सायकल व तारी सोनानी सायकल व, सायकल पर बसीन तू घणी बलकायवा. सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व, सायकल पर बसीन मी कशी मलकावा. सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व, सायकल पर बसीन मी कशी मलकावा. सायकल सायकल व तारी सोनानी सायकल व, सायकल पर बसीन तू मोटली देखायवा. सायकल सायकल व तारी सोनानी सायकल व, सायकल पर बसीन तू मोटली देखायवा. सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व, सायकल पर बसीन तू कशी मलकायवा. सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व, सायकल पर बसीन मी कशी उतरावा.
सायकल सायकल व मारी सोनानी सायकल.
नृत्य दिग्दर्शन संजय साळवे, वेशभूषा चंद्रकांत सांगळे सर, रंगभूषा दीपक तरकाशे सर, मार्गदर्शन मुख्याध्यापक श्री संतोष जोशी.